श्री स्वामी समर्थ. आज तुम्हाला मी असं काही दाखवणार आहे की हा व्हिडिओ संपल्यानंतर तुमचा कितीही जुना चॅनेल असू द्या, त्यावर तुम्ही काम करणार आणि तुम्हीसुद्धा यूट्यूबमध्ये सक्सेस मिळवणार. चला तर मग दाखवते काय ते तरी बघा. माझ्या म्हणजे मी सबस्क्राईब केलेला हा एक चॅनेल आहे. या ताईंची मला कमेंट होती, ताई चॅनेल चेक करा, गेल्या महिन्यापूर्वी. तुम्ही त्यांचं डिस्क्रिप्शन बॉक्स बघा, त्यांनी किती व्यवस्थित लिहिलेलं आहे. नंतर चॅनेलचं नावही व्यवस्थित लिहिलेलं आहे. तुम्हाला पहिल्यांदा त्यांचे सगळे व्हिडिओ दाखवते. त्यांनी चॅनेल दोन वर्षापूर्वी चालू केलेला, पण त्यांना व्यवस्थित त्यावेळेला गाईड न मिळाल्यामुळे त्या पुढे गेल्या नाहीत त्या. आता तुम्ही बघताय दोन वर्षापूर्वीपासून त्या चॅनेलवर व्हिडिओ टाकत होत्या आणि जसं त्यांना भजनाची खूप आवड आहे आणि खूप छान सुंदर अशी भजनं आहेत. त्यानंतर त्यांचे जास्त चाललेले व्हिडिओ बघा, ते सुद्धा दोन वर्षापूर्वी त्यांना चांगला रिस्पॉन्स होता. त्यावेळेला खरं तर त्यांनी थोडासा प्रयत्न केला असताना आज त्यांना पेमेंट मिळालं असतं, पण ठीक आहे, तरीसुद्धा या ताईंनी हार मानलेली नाही. आता तुम्हाला यांचे लेटेस्ट व्हिडिओ दाखवते. त्यांनी मला कमेंट केलेली, ताई माझा चॅनेल चालेल का? त्यावेळेला मी सांगितलेलं तुम्ही डेली व्हिडिओची गरज आहे, तुमचा खूप व्हिडिओत गॅप आहे. जवळजवळ या गोष्टीला एक महिना झाला. तुम्ही त्यांच्या व्ह्यू व्हिडिओला व्ह्यूज बघा. तेव्हापासून ना त्या एक दोन दिवसांनी जसं जमेल तसं त्या व्हिडिओ टाकतायत. आणि ना तुम्ही म्हणजे एवढं व्हिडिओ एडिटिंग त्यांचं छान आहे. त्या समोरून समोर येऊन भजन बोलत नाहीत, तर त्यांनी फक्त व्हॉइस दिलेला आहे. तरीसुद्धा आज त्यांचा चॅनेल जवळजवळ तीन हजार आठशे वॉच टाईम त्यांनी कंप्लीट केलेला आहे. किती म्हणजे त्यांचा जुना चॅनेल आहे तरी त्यांनी हार मानली नाही. त्यांनी मनात त्यांनी ठरवलं मी चॅनेल सक्सेस करून दाखवणार आणि आज ते इथपर्यंत येऊन पोचलेले आहेत. तुम्ही बघू शकता, म्हणजे पाचव्या सहाव्या महिन्यात त्यांनी असं म्हणजे चार चार पाच पाचच व्हिडिओ टाकलेले, जास्त काही व्हिडिओ टाकले नव्हते. पण आत्ता या दोन महिन्यात त्यांनी एवढे व्हिडिओ टाकलेत आणि त्यांना पण यूट्यूबने चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. म म्हणजे बरेच जण त्यांचा व्हिडिओ बघायला लागलेत, कारण खूप छान भजनं आहेत. तुम्ही एकदा ऐकून बघा. आपण इतर लोकांचे व्हिडिओ बघतो, त्यातून आपल्याला काय मिळतं, पण एकदा या ताईंच्या चॅनेलला खरंच मी मी सांगते म्हणून एकदा व्हिजिट तरी देऊन बघा. तुम्हाला त्यांची भजनं ऐकून ना एवढं तुम्ही मंत्रमुग्ध व्हाल ना की आयुष्यात आपण रोज काही ना काहीतरी ऐकत असतो, त्याचा आपल्यावर परिणाम होत असतो. पण या ताईंची भजनं ऐकल्यावर ना एवढी मनशांती लाभते ना की का कुणास ठाऊक. आणि यांचं वय जवळजवळ पंचेचाळीस ते सेहेचाळीस या दरम्यान आहे. म्हणजे एवढं वय असूनसुद्धा व्हिडिओ एडिटिंग बघा, व्हिडिओचं थंबनेल बघा आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या स्वतः भजनं म्हणतात, स्वतः भजनं तयार करतात आणि या भजनांना जे त्यांनी मु म्हणजे दिलेलं आहे ना म्युझिक, ते त्यांनी स्वतः दिलेलं आहे. म्हणजे त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. पण म्हणजे मला आहेच की हो, टेन्शन असतंच ना, आपण एवढं म्हणजे प्रयत्न करतोय, चॅनेल सक्सेस होत नाही. पण या ताईंनी ना एका महिन्यात ना यूट्यूबवर असे व्हिडिओ एडिटिंग छान केलं आहे, थंबनेल हे छान देऊन ना आज त्यांच्या म्हणजे व्हिडिओंना ना जवळजवळ दीड हजार, अकराशे अशा अठराशे, नऊशे अशा व्ह्यूज यायला लागलेत. थोडक्यात काय तर त्यांचा चॅनेल चालायला लागला आहे. बघू शकता तुम्ही, एक महिन्यापासून त्यांनी म्हणजे एक दिवस आड करून स्वतः भजनं तयार करून स्वतः घरात गायलेत त्या आणि त्यांनी यूट्यूबवर एडिटिंग करून टाकलं आहे. त्यांच्या व्हिडिओचं एडिटिंगसुद्धा छान आहे. मला मी का हा चॅनल दाखवला की माझ्या आज बऱ्याच अशा ताई आहेत की त्यांचे दोन दोन वर्षापासूनचे चॅनल आहेत. हे बघा ताईंनो, नाही ना त्यावेळेला आपला मॉनिटाईज झाला ठीक आहे, पण तुम्ही हार मानू नका. एक या वयातल्या जवळजवळ सेहेचाळ वय असणाऱ्या ताई आज यूट्यूबवर सक्सेस मिळवू शकतात. दोन वर्षाचा चॅनेल त्या सक्सेस करून दाखवू शकतात. फक्त दोनशे तास त्यांचे कमी आहेत. मग आपण का हार मानायची तेवढी सांगा. तुम्ही का हार मानताय? तुम्ही सुद्धा यांच्यासारखा तुमचा चॅनल मॉनिटाईज करू शकता. आत्ता दोनशे तास त्यांना कमी आहेत, ते सुद्धा तुम्ही सगळ्यांनी मदत केली ना तर पटकन त्यांचा चार हजार वॉच टाईम कंप्लीट होईल आणि त्यांचा चॅनल मॉनिटाईज होईल. त्या करू शकतात, मग तुम्ही का नाही? हे बघा, मनात आणलं ना तर सगळं होऊ शकतं. आता त्यांनी एका महिन्यातच मनावर घेतलं, त्यांचा चॅनल एवढा पुढे ग्रो झाला, मग तुम्ही का नाही घेऊ शकत? तुम्ही बघू शकता त्यांनी फक्त ना व्हॉइस दिलेला आहे आणि त्यांनी काय केलं आहे, गुगलवरून ना असे वेगवेगळे फोटो सिलेक्ट केलेले आहेत आणि ते व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत. अतिशय सुंदर असं त्यांनी म्हणजे व्हिडिओ एडिटिंग केलेलं आहे. यालासुद्धा खूप वेळ लागतो, तरीसुद्धा त्यांनी हार मानली नाही आणि व्यवस्थित त्यांनी ना असं व्हिडिओ एडिटिंग करून त्याला व्हॉइस देऊन त्यांनी एवढं छान म्हणजे ना खरंच एक आदर्श समोर ठेवला आहे. ज्या ताईंचे जुने चॅनल आहेत ना त्यांनी प्लीज डिमोटिवेट अजिबात कोणी होऊ नका. कारण मी काल या चॅनलवर भेट दिली ना त्यावेळेला मला एवढं छान वाटलं की या ताईंनी किती म्हणजे सिरियस होऊन काम केलं आणि आज त्या सक्सेस म्हणजे सक्सेसच्या वाटेवर आहेत. थोडंसं राहिलं आहे, नाही तर त्या सक्सेस झाल्या म्हणून समजा. आणि त्यांनी एवढे फोटो शोधून काढणं गुगलवरून आणि ते असं व्यवस्थित एडिटिंग करणं खरंच खूप सोपं, म्हणजे ही सोपी गोष्ट नाही आहे. त्यांनी सोपं करून दाखवलं, त्यांनी या वयात करून दाखवलं. मग आपण तर काय, आपलं तर एवढं वय नाही ना, मग आपण याच्यापेक्षा जास्त काहीतरी करू शकतो ना. त्यामुळं प्लीज ताईंनो, प्लीज ताईंनो, कुणीसुद्धा डिमोटिवेट होऊ नका. कितीही जुना चॅनेल असू द्या, फक्त व्हिडिओ एडिटिंग व्यवस्थित शिका, थंबनेल छान द्या. या ताईंनी जसं सक्सेस मिळवलं तसं तुम्हीसुद्धा मिळवू शकता. फक्त गरज आहे ती थोडंसं तुम्ही काम करण्याची. आणि मी खरंच आशा ठेवते की तुम्हीसुद्धा तुमच्या चॅनेल सक्सेस करून दाखवाल. आजच ही संधी तुमच्या तुमच्याकडे चालून आलेली आहे. प्लीज कोणीसुद्धा वाया घालवू नका. कितीही जुना चॅनेल असू द्या, तुम्ही मनात एकदा ठाम निश्चय करा, मी सुद्धा सक्सेस मिळवून दाखवणार. कोणीच तुमचा हात धरू शकणार नाही किंवा तुमच्या चॅनेलच्या व्ह्यूज कोणीच रोखू शकणार नाही.